पाचोरा येथे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार आणि पाचोरा मतदारसंघाचे आमदार किशोर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना सदस्य नोंदणी अभियान उत्साहात सुरू असून शहरातील प्रत्येक वार्डामध्ये, प्रत्येक एरियामध्ये सदस्य नोंदणीसाठी त्या त्या एरियातील कार्यकर्त्यांनी टेबल लावले असून आपापल्या एरियातील शिवसेना सदस्य अभियान सुरू असून सदस्य नोंदणीसाठी प्रचंड असा प्रतिसाद मिळत आहे. यासाठी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रावसाहेब पाटील, शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख किशोर बारवकर, शिवसेनेचे शहर प्रमुख सुमित सावंत, शिवसेनेचे शहर प्रमुख भोला पाटील, संदीपराजे पाटील तसेच युवा कार्यकर्ते हे सदस्य नोंदणीसाठी सहकार्य करत असून 1 लाख सदस्य नोंदणीचे त्यांचे टार्गेट आहे. यावेळी ही नोंदणी पाचोरा शहरातील कृष्णापुरी, आठवडे बाजार, पंचमुखी हनुमान चौक, मच्छी बाजार, कोंडवाडा गल्ली, रंगार गल्ली, देशमुखवाडी, छत्रपती शिवाजी महाराज चौक, भडगाव रोड, इंदिरानगर, वरखेडी नाका, जळगाव चौफुली तसेच इतर एरिया या ठिकाणी नोंदणी अभियान उत्साहात सुरू आहे. भिकन पाटील, star Maharashtra news, Pachora.